आज आपण या व्हिडिओमध्ये वर्गसमीकरणे या पाठावरील एक गुणासाठी येणारे प्रश्न बघणार आहोत. त्यामधील आपला पहिला प्रश्न आज हा असेल की ए बरोबर तीन, बी बरोबर दोन आणि सी बरोबर चार, तर अल्फा अधिक बीटा बरोबर किती? हा एका मार्कासाठी येणारा हा आपण आज घेतलेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला सुरुवातीस अल्फा अधिक बीटा बरोबर चं जे काही सूत्र आहे वजा बी छेदामध्ये ए, हे सूत्र आपल्याला अगोदर लिहायचे आहे. त्यानंतर आपल्याला बीची किंमत इथे किती दिलेली आहे दोन, वजा दोन आणि छेदामध्ये एची किंमत तीन. तर आपल्याकडे अल्फा अधिक बीटा बरोबर दोन छेदात तीन पण वजा हे उत्तर आपल्याला आलेले आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर आपण पुढील प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न दुसरा, इथे आपल्याला एची किंमत दोन दिलेली आहे, ए बरोबर दोन, त्यानंतर बी बरोबर पाच आणि सी बरोबर वजा तीन. तर येथे आपल्याला बीचा वर्ग वजा चार ए सी बरोबर किती असे विचारलेले आहे. मग आता इथे आपल्याला बीचा वर्ग वजा चार ए सी बरोबर काय असं विचारलेलं आहे. मग आपल्याला सर्वप्रथम इथे किमती तर दिलेल्या आहेतच. मग आपण ज्या काही आपल्याला किमती दिलेल्या आहेत त्यामध्ये बीची किंमत घेऊ अगोदर. बी म्हणजेच पाचचा वर्ग वजा हे चार जशास तसे गुणिले ए आपल्याकडे दोन आहे आणि गुणिले सीची किंमत आपल्याकडे वजा तीन आहे, मग वजा तीन, मग पाचचा वर्ग पंचवीस होईल. त्यानंतर हे एक आणि हे एक दोन वजा वजा अधिक होतील, चार दोन आठ आणि आठ त्रिक चोवीस. तर आता आपल्याकडे चोवीस आणि पंचवीसची बेरीज येईल एकोणपन्नास. तर आपली बी वर्ग वजा चार ए सीची किंमत किती असणार आहे एकोणपन्नास असणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण या पुढील प्रश्न क्रमांक तीन बघू. तर प्रश्न तिसरा, आपल्याला प्रश्न तिसरा घ्यायचा आहे. इथे तीन वायचा वर्ग बरोबर दहा वाय अधिक सात. तर हे समीकरण आपल्याला हे समीकरण आपल्याला फक्त ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो यामध्ये आपल्याला रूपांतर या समीकरणाचे करायला सांगितलेले आहे. तर अशा प्रकारचा प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय करायचे आहे की आपल्याला सामान्य जे रूप आहे कोणतं आहे तर ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य. आपल्याला पहिलं पद जे वर्गाचं आहे ते ऑलरेडी आपल्याकडे आहेच, म्हणून तीन वायचा वर्ग. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पद बरोबरच्या अलीकडे घेऊन यायचे आहेत आणि हे करत असताना आपल्याला ते चिन्ह त्याचे बदलतात, म्हणजेच तिकडे अधिक आहे तिकडे येताना ते वजा होतील. मग वजा दहा वाय आणि अधिक सात त्याचेसुद्धा वजा सात बरोबर झिरो. तर फक्त आपल्याला अशा पद्धतीने हे मांडायचे आहे. एवढंच एक मार्कासाठी आपल्याला दिलेलं असतं. आता आपल्याला यानंतरचा प्रश्न क्रमांक चार बघायचा आहे. आज आपण फक्त एका गुणासाठी आपला प्रकरण दुसरे यामधील आपण बघत आहोत. तर इथे आपण प्रश्न क्रमांक चार आपल्याला वजा तीन व चार मुळे असलेले हे मुळे असलेले समीकरण तयार करायचे आहे आपल्याला. समीकरण तयार करा. मग आता आपल्याकडे वजा तीन आणि चार असे दिलेले आहे. मग आता हे सोडवत असताना आपल्याला जे मुळे असतात तर या मुळांना अल्फा आणि बीटा असं म्हटले जातं. मग आपल्याकडे अल्फा हे वजा तीन आहे आणि बीटा हे आपल्याकडे चार आहे. मग आता वर्ग समीकरण आपल्याला तयार करण्यासाठी एक सूत्र आहे. मग एक्सचा वर्ग अधिक कंसात अल्फा अधिक बीटा एक्स त्यानंतर वजा अल्फा गुणिले बीटा बरोबर झिरो या सूत्रानुसार आपल्याला रचना करायची असते. मग इथे आपल्याकडे एक्स वर्गला एक्स वर्ग अधिक अल्फाची किंमत वजा तीन अधिक चार एक्स वजा परत वजा तीन गुणिले चार बरोबर शून्य. मग एक्स वर्गाला एक्स वर्ग हे वजा अधिक वजा होईल, चार आणि तीनची जी काही आपली वजाबाकी येईल तर हे याची अधिक एक येईल, म्हणून इथे आपण अधिक एक्स आणि तीन चौक अधिक बारा बरोबर झिरो असं आपलं वर्गसमीकरण तयार होईल. यानंतर आपण प्रश्न क्रमांक पाच बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक पाच, वाय वजा दोन आणि दुसऱ्या कंसामध्ये वाय अधिक तीन असे दिलेले आहे बरोबर झिरो. हे वर्गसमीकरण आहे का असे विचारलेले आहे. मग आता आपल्याला हे अशा प्रकारचा प्रश्न जे आपल्याला सोडवायचा आहे तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिलं की आपल्याला दिलेलं आहे वाय वजा दोन आणि वाय अधिक तीन बरोबर झिरो. तर आपण या कंसातील जे दोन आहेत म्हणजे वाय कंसामध्ये वाय अधिक तीन वजा दोन वाय अधिक तीन बरोबर झिरो, पहिल्या कंसाची आपण इथे फोड केलेली आहे. मग आपल्याकडे वाय वाय वायचा वर्ग अधिक वायने तीनदा गुणले तीन वाय परत वजा दोन वाय बेत्रिक सहा बरोबर झिरो. आपल्याकडे हे एकाच गटातील दोन आल्यामुळे आपल्याला वायचा वर्ग अधिक तीनमधून दोन गेले एकच वाय राहिला आणि वजा सहा बरोबर झिरो. आपल्याकडे असे समीकरण आपल्याला मिळालेले आहे. मग आपल्याकडे इथे वायचा वर्ग म्हणजे दुसरा घात असल्यामुळे घात किती आहे, दोन आहे, म्हणून हे वर्गसमीकरण आहे, हे वर्गसमीकरण आहे. अशा प्रकारे आपल्याला अगोदर ते सोडवावं लागेल आणि नंतर ते आहे का नाही ते ठरवावे लागेल. यानंतर आपण प्रश्न क्रमांक सहा प्रश्न क्रमांक सहा बघू. तर प्रश्न क्रमांक सहा, एक्स अधिक पाच छेदामध्ये एक्स बरोबर आठ हे समीकरण सामान्य रूपात लिहा, सामान्य रूपात लिहा असं दिलेलं आहे. मग हे समीकरण आहे तर आपल्याला याचं सामान्य रूपामध्ये आपल्याला याला मांडायचं आहे. सामान्य रूप म्हणजे काय असते तर ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो याप्रमाणे आपल्याला या समीकरणाची मांडणी करायची आहे. मग आपल्याकडे जो छेद आहे हा छेद आपल्याला कॅन्सल करण्यासाठी दोन्ही साईडला दोन्ही बाजूला त्यांनी गुणायचे. मग या एक्सने एक्सला गुणले तर आपल्याकडे एक्सचा वर्ग येईल, त्यानंतर अधिक पाच जशाच तसे ठेवा बरोबर या एक्सने आठला गुणले तर आठ एक्स होईल. आता इथे फक्त पाच हे आपल्याकडे जे आठ आहे तर हे आठ एक्स अलीकडे घेऊन या, म्हणजे एक्सचा वर्ग इकडे अधिक इथे वजा झाले आठ एक्स अधिक पाच बरोबर शून्य. तर आपल्याला हे सामान्य रूपामधील समीकरण इथे मिळालेले आहे. अशा प्रकारे एक मार्कासाठी साधे साधे प्रश्न आलेले असतात, आपल्याला अशा पद्धतीने ते सोडवायचे आहेत. यानंतर आपण प्रश्न क्रमांक सात बघणार आहोत. तर इथे आपल्याला प्रश्न क्रमांक सात दिलेला आहे, दोन वाय बरोबर दहा वजा वायचा वर्ग. यामध्ये काय करायचे आहे आपल्याला, यामध्ये आपल्याला ए बी सी च्या किमती किमती शोधायच्या आहेत. ए बी सीच्या किमती शोधा असे आपल्याला दिलेले आहे. मग अशा प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधत असताना आपल्याला काय करायचे आहे, सर्वप्रथम या समीकरणाला एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो या सामान्य रूपात त्याची मांडणी करायची आहे. मग इथे आपल्याकडे हे वायचा वर्ग आपल्याला अलीकडे घेऊन यायचे आहे, म्हणजे ते अधिक वाय होईल. त्यानंतर हे दहा अधिक दोन वाय आणि हे वजा दहा बरोबर शून्य अशी रचना होईल. त्यानंतर आपण पहिल्या पदाला एक ए बोलत असतो, म्हणजे ए बरोबर इथे एक आहे, त्यानंतर बी बरोबर दोन आणि सी बरोबर वजा दहा. तर आपल्याला या अशा प्रकारे या ए बी सीच्या किमती काढायच्या असतात. यानंतर आपण प्रश्न क्रमांक आठ बघणार आहोत. प्रश्न क्रमांक आठ, आता इथे आपल्याला प्रश्न क्रमांक आठ, वायचा वर्ग अधिक एक छेदात वाय बरोबर दोन हे वर्ग समीकरण आहे का असं विचारले आहे का. तर आता हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्याला या सामान्य रूपामध्ये या समीकरणाला मांडून घेऊ आपण. म्हणजे वायने वायला गुणायचे आहे, वायचा तिसरा घात होईल अधिक एक बरोबर दोन वाय, नंतर वायचा तिसरा घात वजा दोन वाय अधिक एक बरोबर झिरो. तर आपल्याला इथे काय करायचे असते की जे पहिलं पद आहे याचा घात आपल्याला दोन पाहिजे असतो तरच ते वर्ग समीकरण असतं. पण इथे तीन आलेलं आहे म्हणून घात तीन आहे, म्हणजेच हे वर्ग समीकरण नाही, हे वर्ग समीकरण नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवायचे असतात. आता आपण प्रश्न क्रमांक नऊ पाहू. प्रश्न क्रमांक नऊ, आपल्याला नऊ नंबरचा प्रश्न आहे, एक्सचा वर्ग वजा सात एक्स वजा पाच बरोबर झिरो. इथे आपल्याला तसेच ए बी सी बरोबर किती असं विचारलेलं आहे. मग इथे आपल्याकडे ए बी सीच्या किमती काढण्यासाठी आपल्याला ते समीकरण अगोदर सरळ आहे का पाहावे लागते. तर हे समीकरण सरळ असल्यामुळे आपण याच्या डायरेक्ट किमती काढू शकतो. मग इथे ए बरोबर एक, बीसाठी वजा सात आणि सीसाठी वजा पाच, बस एवढेच करायचे आहे. म्हणजे हा प्रश्न आपला इथे संपला. यानंतर आपण प्रश्न क्रमांक दहा प्रश्न क्रमांक दहा बघणार आहोत. आपला प्रश्न क्रमांक दहावा, एक्सचा वर्ग वजा चार एक्स अधिक चार बरोबर झिरो. आपल्याला येथे अल्फा अधिक बीटाची किंमत शोधायची आहे. इथे अल्फा अधिक बीटा शोधण्यासाठी सर्वप्रथम या समीकरणाला आपल्याला ए बी सीच्या किमती काढायच्या आहेत. मग येथे ए बरोबर एक, बीसाठी वजा चार आणि सीसाठी नुसते चार. परत अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेदामध्ये ए हे आपलं सूत्र आहे. मग बीची किंमत आपल्याकडे इथे चार आहे, म्हणजे वजा वजा चार छेदामध्ये एक. नंतर अल्फा अधिक बीटा बरोबर वजा वजा अधिक चार छेदात एक नाही घेतलं तरी चालतो, म्हणजे हे उत्तर आपले मिळालेले आहे. प्रश्न क्रमांक आपण आता अकरा बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक आपल्याला अकरा, एका मार्कासाठीचे हे प्रश्न आहेत. आपल्याकडे पुढील दिलेलं आहे गणित एक्सचा वर्ग अधिक एम एक्स वजा पाच बरोबर झिरो. येथे एक मूळ दोन आहे, एक मूळ दोन आहे, तर यम बरोबर किती असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. मग इथे एक मूळ आहे दिलेलं दोन, म्हणजे आपल्याला या एक्सची व्हॅल्यू किंमत आपल्याला इथे काय करायची, दोन ठेवायची आहे. मग एक्सच्या बरोबर बरं एक्स बरोबर आपण इथे दोन ठेवू. मग दोनचा वर्ग अधिक यम गुणिले दोन वजा पाच, दोनचा वर्ग चार अधिक दोन यम वजा पाच बरोबर झिरो. आपल्याकडे हे पाच आणि चार चे आपल्याला काय करायचे आहे, वजाबाकी करायची आहे. म्हणजे दोन यम वजा एक बरोबर झिरो, परत दोन यम बरोबर एक आणि यम बरोबर एक छेदामध्ये दोन असं उत्तर आपल्याला मिळतं. याच प्रकारचा प्रश्न क्रमांक बारा आपल्याला बघायचा आहे. तर एक किंवा दोन मार्काला अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. आपण इथे एका मार्कासाठीच हा प्रश्न इथे घेतलेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक बारा आपल्याला दिलेला आहे के एक्सचा वर्ग वजा सात एक्स अधिक बारा बरोबर झिरो. तर इथे येथे एक मूळ एक मूळ इथे तीन आहे, तर के बरोबर किती. मग आता आपल्याला हा प्रश्न सोडवत असताना इथे आपल्याला एक्स बरोबर तीन ठेवायचे, म्हणजे के तीनचा वर्ग वजा सात गुणिले तीन अधिक बारा बरोबर झिरो, म्हणजे नऊ के वजा एकवीस अधिक बारा बरोबर झिरो. हे सात त्रिक एकवीस, परत नऊ के वजा नऊ बरोबर झिरो. आता इथे आपल्याकडे नऊ के बरोबर नऊ आणि मग के बरोबर नऊ छेदामध्ये नऊ, नऊ एके नऊ, म्हणजे इथे केची किंमत आपल्याला एक मिळालेली आहे. तर अशा प्रकारे आपण बारा नंबरचा प्रश्न सोडवलेला आहे. आता आपल्याला प्रश्न क्रमांक तेरा बघायचा आहे.
प्रश्न क्रमांक तेरा. प्रश्न क्रमांक तेरा आपल्याकडे जर ए बरोबर एक, बी बरोबर आठ आणि सी बरोबर पंधरा, तर हे पंधरा, तर आपल्याला इथे बी वर्ग वजा चार ए सी बरोबर किती असं विचारलेलं आहे. मग हा प्रश्न आपल्याला सोडवायचा, तर इथे आपल्याकडे डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी असं आपण घेतले. मग इथे बीची किंमत आठ आहे, आठचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत एक गुणिले सीची किंमत पंधरा, आठचा वर्ग चौसष्ट वजा चार एक चार, पंधरा चौक साठ. मग इथे आपल्याकडे बरोबर चौसष्ट आणि साठची वजाबाकी आपल्याला चार मिळते. म्हणजे बी वर्ग वजा चार ए सीची किंमत इथे आपल्याला किती मिळालेली आहे? चार मिळालेली आहे. तर प्रकरण दुसरे यावरील आपण एक मार्कासाठीचे प्रश्न जवळपास सगळेच कव्हर केलेले आहेत. निश्चितच याच प्रश्नापैकी तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आलेले दिसतील, तर व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील पाठावरील व्हिडिओ तुम्हाला मी पाठवल्याच्या नंतर लगेच मिळून जाईल. धन्यवाद.